शिवाजी महाराजांना प्रसंग वंदन करतो वल्लभ विट्टे साहेब यांच्या विनम्र अभिवादन करतो आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले दे। आदरणीय विनायक शेख तापे आदरणीय देवराज शेख टाटे आदरणीय भाऊशे दिवाडे आदरण्या काळुद शेखरदे आदरण्या उजवसाई वैष्णवी पुष्पदाईन क्रीडा पतसंस्थेचे सर्व डायरेक्टर शशी काका वालके त्यांचे सर्व सहकारी मल्म नागरी चर्म चोखी साई त्यांचे सर्व डायरेक्टर आदरणीय गोविंदराव सुरेश कपार आणि सर्व वल्लभ व्यक्तीचे डायरेक्टर समर्थ पत्रकारांनी खूप मोठ्या संख्येने हे जे आता आरोग्य शिबिर आहे ते तारागृहाला आयोजित केलं होतं रिझल्ट खूप चांगला आहे बरं याच्यामध्ये कुठला वेगळा असा औषध उपचार नाही की त्याचा साईड इफेक्ट होणार आहे हे एकदम नॅचरल आहे नैसर्गिक पद्धतीने उपचार करणारी ही कार्यपद्धती आहे आणि म्हणून श्रीराम पथसंस्था आणि वल्लभ ठाकरे पतसंस्थेने पुन्हा जिल्ह्यामध्ये ते शिबिर आयोजित करायचं मी ठरवून आणि तिकडून लांबो लांबून हे डॉक्टर आले त्यांचेही मी मनपूर्वक आभार आहोत नारदगावमध्ये जे उद्घाटन केलं पाच दिवस हे शिबिर चालतात त्या पहिल्या दिवसाच्या शिबिरामध्ये ज्या ज्या वयस्कर माणूस असेल किंवा महिला असेल त्याला जे डॉक्टरने मार्गदर्शन केलं के ते पाचही दिवस त्याला तिथे येऊन त्यांचे त्यांच्या वेळेला ते उपचार घ्यायचे आणि ते घेतल्यानंतर त्याचा रिझल्ट इतका चांगला आला की अनेक लोक भेटतील आणि ते म्हणाले की स्वच संस्थेने हा कार्यक्रम जो घेतला तो अत्यंत उल्लेखनीय आहे डिजिटल ट्रिब्युनल पर्यंत आणलं तर विनायक शेत विनंती करतो की आपण ओतूर असा एक खूप चांगला कार्यक्रम आज माझा वाढदिवस वाढदिवसाला कुठे कुठले कार्यक्रम काय काय साजरे करायचे शब्द जेव्हा भारतीय मंडळी बेमके जवळ प्रेम करणारी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे सदस्य आमचे ग्रामस्थ आयोजित केलं गेल्या महिन्याभरामध्ये जे काही घटना घडल्या आणि आत्ताची ताजी घटना पहा ते म्हणजे आपले सगळे पाहतो गेले विदके साहेबांचा अत्यंत जोडद डोलेभा बिंग त्याच्यामध्ये एकत्र आहे त्याच्यामुळे आमच्यापर्यंत बदल चालवण्याचा कार्यक्रम आहे तरी पूर्वी नियोजित जे कार्यक्रम असे स्वतः आरोग्य शिबिर आहे किंवा एक कार्यक्रम आम्ही आता ते दरवर्षी घेतो की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या तालुक्यात जेवढ्या शाळा आहेत जेवढे विद्यार्थी आहेत अशा सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून त्यांना व्हायला

या सामाजिक उपक्रमाच्या व्यतिरिक्त दुसरा काही छोटा अभिष्ठिंत सोळा करायचा सवाल आहे तिकडे वनराष्टी खोटे आहे काळे आहेत आमच्या घरात शेजारी झालेल्या तू मामा बोरकर असतो तुम्ही जवळचे लोक आहे कोणी यंदाच्या वेळेस वाढवले साजरा करायचा असतो तुमच्या सगळ्यांचं योग्य परिवार आणि माझ्यावर प्रेम आहे याची मला कल्पना आहे आणि तुमच्या आजच्या शुभेच्छाने तुमच्या निश्चित प्रकारच्या सदिच्छाने माझ्या मनातली ऊर्जा ही अधिक वाढून निश्चित प्रकारे भविष्याचं काम कामाला ही ऊर्जा तुमच्या आशिवाद क्रमाला प्राप्त झाली आता राजकीय तर आपण सर्वांनी ज्या महाराष्ट्रातली आपल्या शिरोड लोकसेवेची या तालुक्यातली आपण सरवण्याची पाहिली पण आता पुढे जातात काही मंडळी काही पूर्व की आमदार बेनगेच जाऊन तुटलं जात बिपवण्याचा प्रयत्न करतात काय तिथे ना धरणाच्या पायकांना शंभर फुटी आले आणि बावीस गावं सिंचना खाली आणतात ती काय माझी चूक झाली वडचा सिंचन अनेक वर्षापासून तो प्रश्न प्रलंबित होता पेक्षा साहेबांनी सुरुवात केली होती तशी चिरेवाडीची सुरुवात केली होती त्या दहा गावांना त्या माथ्यावर पाणी आणून ती सगळी सिंचना खाली आली ती काय माझी चूक झाली अनेक पटात जो अनेक वर्षापासून दुष्काळ भाग होता त्याच्यावर उत्साह करण्यासाठी सर्वांसाठी मी शास्त्रात आरोपे असले मी काय म्हणजे दुःख आहे एवढे मोठ्या प्रमाणात काम देवात प्राणी येणार आमच्या परिसरात काम होत येणार आमचा कावेगाव येणार तळेलाची कार

ते साडेतीन कोटी रुपयाचा दावा केला आदिवासी भागावर राज्य रुग्णालयासाठी नव्वद कोटी आणली शंभर घाटाचा दावा केला काम आपण करू नका जी काम केली ती काही तूच केली का विकास पक्ष बदल का विकास भारतासाठी दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला मांडी म्हणत होती का नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षपदीच आहे शरद पवारांच्या विचारणीत पुढे जाणार आहे मी आजीदासांच्या विचारणीत पुढे जाणार आहे एखाद्या कुटुंबात जर दोन चुरी झाल्या तर माझ्या जुजन तालुक्याच्या हितासाठी मला जर एखादा निर्णय घ्यायला लागला आणि तो जर मी घेतला आणि माझं राजकीय आयुष्य जर कोणाला होता तर पण वल्लभशेर बेडके साहेबांचं स्वप्न मी या पंच्या पूर्ण केलं समाधान माझ्या मनामध्ये लोकांच्या हितापासणी त्यांच्या कामासाठी एक काम मी सगळ्या कालही एका पक्षाचा खेळा होता राष्ट्रीय नेते आले आणि त्यांनी पवारसाहेबांनी टीका आम्हाला मान्य नाही ते ठिकाणी आम्ही त्याचा जाहीर निषेध असतो पवारसाहेबांनी पण तालुक्यासाठी खूप काही केलेलं आहे वल्लभशेठ व्यंके साहेबांनी केलं अजितदा केले आणि आम्ही सगळे उमेदेमध्ये आम्ही कुठला विचार आशीर्वाद संस्कृतीला सोडता जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढे जाण्याचे आणि म्हणून पुढे जातात हा जुन्नर तडुका अध्यात्माचा वर्ष आणि वारसा असताना तालुका आहे हा जुन्नर तडुंगा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी असणारा तालुका आहे शिवाजी महाराजांच्या विचाराने शिवाजी महाराजांच्या संस्काराने पुढे जाणारा तालुका ह्या तालुक्यामध्ये कोंड्याचे वाडे साथाव आयकर मनसुख बाबा हे सर्व महंत संत होत गेले त्यांच्या नावाने आश्रम आक्षा आहे हा मंगखेड विभाग या तालुक्याला जर पुढे नेता असेल नुसती भौतिक सुविधा उपलब्ध करून जाणार नाही शेतापर्यंत पाणी लोकांच्या त्यांच्या कामापर्यंत काम कालही एका पक्षाचा मिळाला होता राष्ट्रीय नेते आले आणि त्यांनी पवार साहेब टीका आम्हाला मान्य नाही केली टीका आम्ही त्याचा जाहीर निषेध होतो खूप काही केलेलं आहे वल्लभशेर व्यंके साहेबांनी केले अजितदादांनी केले आणि आम्ही सगळे भूमिकेमध्ये आम्ही कुठला विचार आशीर्वाद संस्कृतीनं सोडता जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढत आल्याचे निर्णय आणि म्हणून पुढे जात हा जुन्नर तालुका अध्यात्माचा वसा आणि वारसा असणारा आहे हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांचा जन्मभूमी असणारा तालुका आहे शिवाजी महाराजांच्या विचाराने शिवाजी महाराजांच्या संस्काराने आहे आण कोंड्याचे वाटे सात हवायकर मंत्र पाबा हे सर्व महंत संत होत गेले त्यांच्या नावाने आक्रमक उपायखेड विठे या तालुक्याला जर पुढे नेता असेल तर नुसती भौतिक सुविधा उपलब्ध करून नाही शेतापर्यंत पाणी पोहचून हा तालुका पाहिजे राज्यकर्त्यांनी जाणीव लक्ष केलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून पुढे गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याची शिकवण ही छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आणि त्या शिकवणीच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जाणार शेजारचं जुन्नर शहर आहे प्रत्येक वॉर्ड मधला एखादं प्रतिनिधित्व किती काम आहेत शहर कशी नाही एवढी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये काम हे जुन्नर शहर तर आलीच धार्मिक स्थळांसाठी हिंदूंच्या असतील मुस्लिमचा असतील काही कुठल्याही समोर आजपर्यंत एवढी काम झाली काय कुठल्याही पद्धती कुठलाही मंदिर मंदिरी आहे त्या भोई गाडीचं मंदिर ते भोई समाजाचे वल्लभसाहेब साहेब ते मार्गदर्शन होते निधी नव्हता असा नाही पण त्यात काही तांत्रिक अडचणी आहेत त्या तांत्रिक अडचणी आणि आशिषदाच्या मदतीने दूर केल्या शेवटप्रेशरी मंदिर भुईगाळीचं मंदिर रामेश्वरचं मंदिर कितीतरी का समाजासाठी अशा अशी नवीन पन्नास तयार झाले एवढे मनशील एवढे मतदार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पोर लाईट उभे राहिलेच का एवढं काम उभं करण्यामध्ये कोरापूर शक्य झालं जे काय मला वेगळं सांगायची गरज नाही आत्ता ती झाल्यानंतर मला शक्य आहे की कैलासाती कोंड्या आश्रम येथे चौर ला भक्ती निवास बांधण्याबाबत मी तुम्हाला निश्चित प्रकारे जे काही माझ्या मागा पार्श्वभूमी आहे जे काही माझ्या मागा इच्छा आहे आहे शक्य या कोंड्याशी बाबा येथे आश्रमाच्या इच्छा चौकात तुम्हाला माहिती लहान मुलं प्रदर्शन शिवे घेतात शिकतात वारकरी कपड्या शिकवण घेतात तर आपल्या शिवसेने ज्या चौकात तसे तुम्ही शहरामध्ये मोठे मोठे धोरण त्यांचे बघतात येत्या काही काळामध्ये इथं हा निश्चित प्रकार बदलणार नाही मुला सांगतो अजूनही या तालुक्याला पुढे नेण्यासाठी आपल्याला बरेच काही कार्य करायचे बरंच काम करायचे त्या दृष्टिकोनातून आपण सहभाग हा आमचं गरजेचं आहे मित्र मोठी थोड इतक्याबरोबर काम केली म्हणजे की लहानपणापासून तुम्हाला बघत बघत मोठं म्हणून उडाले जाईल म्हणते तुम्ही संरक्षणासाठी तुमच्या कामासाठी बऱ्याच गोष्टींवरती आम्हाला जे काम आहे पद्धत काम नाही तिथे बऱ्याचपैकी आपण मार्गी लावते पालक हे पण परत मंजुरी केली होती पॅट्रोल समाजाची पिकारी होत त्यांना घर

तर ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन तरुणांचा बरोबर घेऊन पुढे गेल्याची वेळ चर्चेस्त काय एवढं मात्र या ठिकाणी मला सांगायचं तुम्ही सर्वांनी हा जो काही कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल आपण सर्वांचा आभार मागतो अनेकही मान्यवर इथं बोलणार होते पण वेळ हवा इथे काही बोलू शकले नाही तुमच्या सदिच्छा सदिच्छा हीच माझ्या मागण्या आहे असं मी समजेन पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम दोन्ही संस्थेने आयोजित केला वल्लभ नागरी पक्ष संस्था आणि शिवराया नागरिक पक्ष संस्था हे दोन्ही संस्था बेडके साहेबांनी निर्माण केलेली हे संस्था आहे तिकडे देवी गांधी संस्थापक वल्लभशेख साहेबांच्या आश्वासने निर्माण झाले ते पण आपल्यामध्ये आज नाही तर वल्लभ नागरीचा कार्यक्रम जेव्हा असेल तसं वल्लभशेखा संस्था असेल देवी गांधीचा पण प्रत्येकाचा प्रत्येक कार्यक्रमात फुटला होता विनंती आहे आपल्या आभार धन्यवाद जय हिंद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका